राम राम मित्रांनो, मी Amol kolekar patil. श्रद्धा वालकर नावाची एका मुलीची दिल्लीमध्ये अ, एक हत्या घडलेली आणि हा लव जिहादचा प्रकार आपल्यासमोर आला होता. लव जिहादचा प्रकार ज्या स- प्रकारे समोर आलेला आणि श्रद्धाची अ, सुटकेसमध्ये ज्या प्रकारे तुकडे झाले होते, अशीच एक घटना बँगलोर येथे घडलेली आणि बँगलोर अख्खं हादरलेलं आहे. बँगलोरमध्ये घटना अशा प्रकारची घडलेली की अशरफ नावाचा एक हरामखोर व्यक्ती आणि महालक्ष्मी नावाची एक मुलगी, मुलगी म्हणण्यापेक्षा विवाहित महिला, एकोणतीस तीस वय होतं तिचं, आणि ह्या महालक्ष्मी नावाच्या महिलेचं ऑलरेडी लग्न झालेलं, सहा सात महिने ती अ, दास नावाच्या तिच्या नवऱ्यासोबत राहत होती आणि सहा सात महिने राहिल्यानंतर ते दोघाजण वेगळे राहायला लागले आणि त्याच्यानंतर ही अ, महालक्ष्मी नावाची जी महिला होती, विवाहित महिला, ही अशरफ नावाच्या एका अ, म- माणसाच्या प्रेमात पडली की काय झालं, तो एका दुकानामध्ये बँगलोर येथे काम करत होता आणि आत्ता अशी बातमी समोर येते की अ, ते दोघंजण रिलेशनमध्ये होते आणि फ्लॅटमध्ये राहत होते आणि त्या फ्लॅटमध्ये त्या महालक्ष्मीचे तीस वेगवेगळ्या अवस्थेत तुकडे करून त्या अशरफनी तिला मारलं होतं. ज्यावेळेला फ्लॅटमधून ही सगळी दुर्गंधी बाहेर यायला लागली, सोसायटीमध्ये वगैरे सगळीकडे वास यायला लागला, त्यावेळेला पोलीस घटनास्थळी पोचले. पोलिसांना अक्षरशः धक्का बसला ह्यासाठी की तीस शरीराचे अ, शरीराचे तीस तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी पसरले होते आणि पूर्ण रक्ताने भरलेला हॉल आणि पूर्ण बेडरूम आणि पूर्ण त्यांचा फ्लॅट हा रक्ताने भरला होता. म्हणजे खाली रक्त होतं, भिंतीवरती रक्त उडालं होतं आणि एक बॅग होती जी आपली अ, ऑफिसला वगैरे जाताना स्टो कॉलेज बॅग असते ना, तसली एक बॅग तिथं पडली होती. आणि त्या अशरफ नावाच्या आरोपीचं, व्यक्तीचं हा प्लॅन होता की त्या बॅगमध्ये एक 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 तुकडा घ्यायचा आणि बाहेर जाऊन कुत्र्यांना टाकायचा किंवा अ, कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा, असा त्याचा प्लॅन होता. परंतु बरेच अ, बराच वेळ झाल्यानंतर त्या बॉडीचा वास यायला लागला, त्याच्यानंतर ही सगळी केस ओपन झाली. मुळात प्रश्न असा आहे की अजून किती तुकडे झाल्यानंतर ह्या मुलींना समजणार आहे की आपण काय करतो आणि आपण कुठं जातो आणि आपण कोणासोबत राहतो आणि कोणासोबत बोलतो. प्रत्येक वेळेला एक नवीन केस समोर येते, त्यावेळेला त्या तोपर्यंत नवीन, जोपर्यंत केस नवीन आहे तोपर्यंत सगळं नॉर्मल आहे, हा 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 आम्ही नीट वागू नीट वागू, आणि ते परत जैसे थे. म्हणजे अजून तुम्हाला किती हत्या किंवा किती अ, लव जिहादच्या केसेस झाल्यानंतर मुलींना स्वतः अक्कल येणार आहे? विचार करा, ज्या व्यक्तीनं प्रेम केलं त्या व्यक्तीनं तीस तुकडे केले शरीराचे आणि अख्ख्या रूममध्ये पडलेले ते तुकडे, आणि तो व्यक्ती तिथंच राहत होता, अशरफ नावाचा व्यक्ती. एवढी क्रूर क्रूरता व्यक्तींवरती तुमचं प्रेम होतं कसं काय?
अजून किती यशस्वी शिंदेची केस अशीच घडली होती माहिती आहे ना, पनवेलमध्ये, उरणमध्ये. अजून त्या आरोपीला देखील शिक्षा झालेली नाही आहे. ह्या आरोपीला कशावरनं शिक्षा होईल? पोलिसांचं म्हणणं आहे की तो आरोपी इथला नाही आहे, तो बाहेरचा आरोपी आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल जास्त माहिती नाही. आणि अजूनपर्यंत म्हणजे मी जोपर्यंत हा व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत तरी पोलिसांनी आरोपीला अटक केलेली नाही आहे. महिलेचा नवरा, जो पहिला नवरा होता, तो आला, त्यांनी सगळी जबाबदारी घेतली आणि त्यांनी सगळं सांगितलं की अशरफ आणि ह्या व्यक्ती महिलेचं रिलेशन होतं आणि हे दोघं रिलेशन असल्यामुळं एका फ्लॅटमध्ये राहत होते. त्यांना एक मुलगी आहे छोटी, त्या मुलीला सोडून ही मुलगी रा बाहेर राहत होती त्या अशरफसोबत, नाव अशरफ नावाच्या व्यक्तीसोबत. किती भया भयानक हा प्रकार आहे. आणि तुम्हाला मुलींना कधी ह्या सगळ्या गोष्टी समजणार आहेत आणि कधी म्हणजे तुमच्यावरती जोपर्यंत वेळ येणार नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही आहे का? बाकी केसचे अपडेट वगैरे तुम्हाला मी देतच राहीन. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर करून ठेवा आणि ह्या केससाठी अपडेट राहा. जय शिवराय, जय मल्हार.